आमच्या सहकार्याचा जीव याच्यामध्ये गेलाय, सहा लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यामुळे या विमान अपघाताची चौकशी नक्कीच व्हायला पाहिजे, नक्कीच होईल. कारण यापुढे देखील अशा प्रकारचे अपघात होता कामा नये यासाठी हे गरजेचं आहे.
अजित दादा जिवंत आहे. आता तुम्ही म्हणा कसा बाळाने बोलून राहिला दादा. पुऱ्या महाराष्ट्रात पुऱ्या महाराष्ट्रात जनतेला नाईन्टी पर्सेंट जनता जी आहे ते म्हणत आहे की अजितदादा जिवंत आहे. कारण ते म्हणून राहिले, ज्या विमानात अजितदादा बसले त्या विमानाचा कलर हिरव्या रंगाचा होता आणि जे बारामतीमध्ये विमान फुटलं त्या विमानाचा कलर लाल रंगाचा होता. भरपूर क्वेश्चन आहे महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात. मग विचार करा, हे जनतेच्या मनात क्वेश्चन आहे, याचं उत्तर कोण देणार? हे प्रशासन देणार. आणि प्रशासनाने याचं उत्तर दिलं पाहिजे की नक्की अजितदादा जिवंत आहे की खरंच मेले. कारण अजूनही एक आस लागलेली आहे महाराष्ट्रातल्या जनतेला की अजितदादा कोणा कोणा कोण्या रूपात येणार आणि रॉयल एंट्री करणार, म्हणजे जे दुश्मन आहे त्यांची झोप उडवण्यासाठी. कळलं का? आणि माझा हेतू हाच आहे की अजितदादा जिवंत असले पाहिजे, हे माझं मत आहे. कारण ज्या नराधमानाने हे हे कांड केलं त्याच्या गांडीला आग लागली पाहिजे, त्याच्या ढुंगणातून रक्त वाहिलं पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. कारण अजितदादा का जिवंत आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात का असं निर्माण झालं की अजितदादा जिवंत आहे, का असं निर्माण झाली? कारण ज्या विमानामध्ये सहा लोक बसली होती, आता भरपूर नंगचोट लोक म्हणतात की विमानामध्ये सहा आणि पाचच बसली, विमानामध्ये सहा आणि पाचच बसली. त्या हरामखोर लोकांना माझं एकच सांगणं आहे तर भाऊ, तुम्ही स्टेटमेंट ऐकलं काय? स्टेटमेंट ऐकलं का तुम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं? त्यांनी काय म्हटलं की विमानामध्ये सहा जण होते, आमचा गडी गेला, आमचा मित्र गेला, आमचा सखा गेला आणि कसा गेला काय गेला त्याची पाहणीशी आम्ही चालू केलेली आहे, असे एकनाथ शिंदेचं स्टेटमेंट आहे, त्यांचं इंटरव्ह्यू आहे. बघितला नसेल तर बघून घे जा. मी मी नाही म्हणत, सहा जण एकनाथ शिंदे साहेब म्हणतात आणि तिथं एंट्री केलेली आहे सहा लोकांची. सहा लोक कोण कोण गेले ह्याची एंट्री सरकारनी, प्रशासनाने महाराष्ट्रातल्या जनतेला आणि भारतातल्या जनतेला दाखवून द्यावं की ह्या विमानामध्ये सहा लोक बसली होती, पण कोणती कोणती बसली होती त्यांचे नावासकट आणि फोटो सकट.
बरोबर नाही काय? कारण भरपूर मनात शंका आहे महाराष्ट्रातल्या जनतेच्या की अजितदादा खरंच जिवंत आहेत. मग अजितदादा जिवंत आहे तर कुठं आहे? भरपूर जीवन म्हणजे असे म्हणत आहे जे रील स्टार बनून राहिले, व्हिडिओ बनवून राहिले अजित साहेबांबद्दल आणि आपले दुःख व्यक्त करून राहिले आणि म्हणून राहिले की अजितदादा जिवंत आहे, कोणाकोणाच्या रूपात येणार. कोणी म्हणत आहे कोणी रॉयल एंट्री करणार, कोणी म्हणत आहे अशी एंट्री करणार, कोणी म्हणत आहे भाव भावपूर्ण श्रद्धांजली हे ज्या गोष्टी आहे देऊ नका, कारण अजितदादा जिवंत आहे. आणि माझं एकच म्हणणं आहे, परमेश्वरा त्यांच्या तोंडात मिठाई पोळो, पेढे पोळो, साखर पोळो आणि यांचं बोलणं खरं ठरो, हे माझं मत आहे. आणि तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगायचं. कारण काय आहे की अजितदादाची ओळख निर्माण झाली घड्याळमुळं. आता मी आज आजची आजची न्यूज बघितली की अजितदादाची ओळख घड्याळमुळं निर्माण झाली नाही. मग माझं एकच म्हणणं आहे, अगोदर ज्या न्यू न्यूजवाल्यांनी आपल्याला सांगितलं होतं की अजितदादांची ओळख घड्याळमुळं झाली, तर मग ज्या वेळेस ज्या त्यांचं प्रेत म्हणा, अमक्याचं प्रेत, कोणाचं प्रेत जेव्हा पोस्टमॉर्टममध्ये गेलं नेलं तर तेव्हा म्हटलं ते घड्याळ त्यांच्या हाताला नव्हती. मग असं समजायचं आहे की ते अजितदादाचीच घड्याळ होय? घड्याळ उळून त्यांचं अनुमान निर्माण झाला नाही का अजितदादाच होय म्हणून. ते त्यांचं डी एन ए टेस्ट केलं, डी एन ए खरं आहे की काय हे आम्हाला अजून माहीत नाही आणि महाराष्ट्र जनतेला दाखवलं नाही की अजितदादाचं डी एन ए आम्ही टेस्ट केलं रक्ताच्या मार्फत आणि आम्ही रक्ताच्या मार्फत टेस्ट केलं आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेनं हे अजितदादाचं डी एन ए आहे आणि ते खरं ठरलेलं आहे, कारण अजितदादा मरण पावले असं असं न्यूजवाल्यांनी दाखवायला पाहिजे आणि प्रशासन लोकांनी सांगायला पाहिजे महाराष्ट्रातल्या जनतेला, कारण त्यांनी कधीही काळीमा ठेवू नये, पडद्याआड ठेवू नये कुठल्याच गोष्टी. कारण माझं असं म्हणणं आहे की याला टाइम का लागत आहे, कारण अजितदादाला मरायला सात ते आठ दिवस होऊन राहिले, दहा ते पंधरा दिवस होऊन राहिले दादा, हा होऊन राहिले ना. तर मग तुम्हाला माझं एकच म्हणणं आहे, आठ ते दहा दिवस होऊन राहिले तर प्रशासनानं आतापर्यंत निर्णय का घेतला नाही, अजितदादा कुठं आहे काय आहे हे नक्की कमेंट करून सांगा मला. आणि प्रशासन म्हणत आहे की अजितदादा मरण पावले आणि महाराष्ट्रातले जनता म्हणत अजितदादा मरण पावले नाही, ते येणार आहे कोणा ना कोणातरी रूपात आणि रॉयल एंट्री करणार आहे. माझंही असंच म्हणणं आहे की अजितदादा आले पाहिजे, माझंही असंच म्हणणं आहे अजितदादा आले पाहिजे आणि ते कोणा ना कोणातरी रूपात आले पाहिजे, हे माझं मत आहे. आणि मला एक सांगा, माणसं जळली पण कागद नाही, असं का बा? कागद का जळली नाही? तुम्हाला माहित आहे कागद ज्वलनशील असतात आणि जे पाच जण जळली त्यांचे चेहरे ओळखू येत नव्हते, त्यांचे चेहरे ओळखू येत नव्हते का कोण आहे कोण नाही. कशावरून म्हणाल तुम्ही अजितदादाच मेले?
बरोबर नाही का भाऊ? कशावरून म्हणा अजितदादाच म्हणेच, कारण महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात क्वेश्चन निर्माण झाला आहे. याचे आन्सर कोणाच्याच बापापाशी नाही आहे. एक सांगतो तुम्हाला, जोपर्यंत सीबीआय सीआयडी जोपर्यंत चौकशी करत नाही तोपर्यंत हे मालूम होणार नाही. आणि एक म्हणजे जोपर्यंत तथ्य मेन म्हणजे अनुमान निर्माण होणार नाही की खरंच अजितदादा गेल मेले की अजितदादा जिवंत आहे. आणि जो व्यक्ती सहावा माणूसच सांगू शकेल, जो सहावा माणूस त्या विमानामध्ये दाखल होता. आणि तिथं अमोल अमोल साहेबांनी मला अमोल साहेबांनी त्यांचं मी टेस्टमेंट ऐकलं न्यूजवर की ते म्हणत होते की त्या बारामतीतला जो एक सरपंच होता, सरपंच ज्या ठिकाणी विमान पडलं त्या ठिकाणी त्या सरपंचाला दुरून उडी मारताना कोणीतरी दिसलं, लाल पॅन्ट घालून होता. उडी मारताना कोणतरी दिसलं, लाल पॅन्ट घालून होता. तो मग तो लाल पॅन्ट घालणारा माणूस अजितदादा होय की तो पायलट होय की अजून कोण होय, अजून त्याचा अजून अनुमान लागला आणि त्याचा पता लागला नाही. मग कशावरून म्हणान, कारण तो सहावा व्यक्ती सांगू शकेल का त्या विमानात काय घडलं आणि विमानात कशा प्रतीनं बॉम्बस्फोट झाला. कारण सहाव्या व्यक्तीला सगळ्या गोष्टी माहीत असेल आणि सहाव्या व्यक्ती कोण असू शकते, अजितदादा होऊ शकते किंवा पायलट असू शकते. कारण त्या अजितदादांच्या <clears throat> pilot दोन बदलवल्या गेले, विमानाचे पायलट दोन बदलवल्या गेले. असं का बदलाव का बदलवल्या गेले? कोणी सांगत आहे की जो पायलट होता मेन तो ट्रॅफिकमध्ये फसला होता आणि हा जो दुसरा होता हा बेवडा होता आणि दोन तीन महिन्याच्या अगोदर म्हणा सहा महिन्याच्या अगोदर त्याला बरसाच केलं होतं हर ठिकाणी, म्हणजे दारूच्या मुळं नशेच्या मुळं आणि दारूच्या नशेच्या मुळं तो लय याच्यात. आणि माझं एकच म्हणणं आहे का दुसरा ड्रायव्हर मिळाला नाही का विमानाला, का हाच बेवडाच मिळाला काय प्रशासनाला, हे माझं मत आहे. कारण अजितदादांच्या जीवनाशी खेळले आणि त्याच्यामध्ये सहा लोक मेले की पाच लोक मेले, पाच लोक मेले, सहावा साप सापडला नाही. सहावा जिवंत आहे की मेला आहे का कुठं जनावरांना नेला का हवेत गेला काय गेला हे मालूम नाही अजून. सहावा व्यक्तीने उडी मारताना दिसला असा तो सरपंच म्हणून राहिला. आता सहावा व्यक्ती कोण आहे हे मला माहीत नाही, तुम्हालाही माहीत नाही. माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे काय सांगण्याचा दृष्टिकोन हाच आहे की अजितदादा जिवंत आहे की नाही. कारण तुम्हाला माहीत आहे न्यूज चॅनलवर जास्त चालून हे चालू आहे की अजितदादा जिवंत नाही, पण महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात अजितदादानं आधीच घर केलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या मन जनतेच्या मनात नाईन्टी पर्सेंट जनतेच्या मनात हे आहे की अजितदादा जिवंत आहे. मग अजितदादा जिवंत आहे तर कुठं आहे काय आहे आपल्याला अजून माहीत नाही. आणि अजितदादांनी एंट्री केली पाहिजे रॉयल, हे माझं मत आहे. आणि ज्या कोणा ज्या कोणानं असं कांड केलं, कारण अजितदादांची हत्या करण्यात आली हे माझं लिहून घ्या, मी सांगतो तुम्हाला, अजितदादांची हत्या करण्यात आली आहे, काहीतरी कोणीतरी कांड रचलेला आहे, ह्या कट रचलेला आहे. कारण अजितदादा हा व्यक्ती जसा पोटात गोष्ट राहायची तशी त्याची ओठात गोष्ट राहायची, हे लक्षात ठेवा. आणि अशी अपघात आजपर्यंत मी बघितला नाही भाऊ, अजितदादांचा असा अपघात झाला ना, असा अपघात मी आजपर्यंत कोणाचाही अपघात बघितला नाही. कारण आपल्यापाशी सगळ्या गोष्टीची प्रूफ आहे, मी सांगतो तुम्हाला. कारण त्या विमानात सहा जण बसली होती, हे तिथं नोंद आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या स्टेटमेंटनुसार त्यांच्या रिपोर्टरवर संघ बोलत बोलत असताना त्याचा पण आपला व्हिडिओ आहे, आपण तो युट्यूब युट्यूबला टाकलेला आहे, बघून घ्यायचा. आणि आणि अजितदादा कोण्या कोण पहिले कोण्या विमानात बसले होते आणि दुसऱ्या विमानाचा रंग कोण्या रंग कलरचा आहे आणि पहिला विमानाचा रंग कसा आहे, हे सगळं आपण आपल्या फुटेज आपल्या व्हिडिओच्या मार्फत दिसणार तुम्हाला. पण गोष्ट ते आहे की अजितदादा जिवंत आहे की नाही. मग अजितदादा जिवंत आहे तो कुठं आहे, कधी येणार, ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला आस लागलेली आहे. मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा अजितदादा कधी येणार आहे आणि कधी रॉयल एंट्री करणार आहे. नक्की कमेंट करून सांगा अजितदादा जिवंत आहे की नाही. जय जवान जय किसान. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, फेसबुक फॉलो करायला विसरायचं नाही.